त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वाडोळी ग्रामपंचायत येथे मिळकत क्रमांक 106 वर 11 बेकायदेशीर नावांची नोंद पुरावा नसताना देखील घेतलेली असून या संदर्भात जिल्हा परिषदेचे cmo nashik यांनी ग्रामपंचायत कार्यालयाला हटवण्याचे आदेश देऊन देखील बेकायदेशीर नावे हटवण्यात आलेली नाहीत. त्याच अनुषंगाने निलेश भावसार यांनी तिसरे आमरण उपोषण आज दिनांक 7 जून रोजी गोल क्लब मैदान nashik येथे सुरू केले आहे. त्याबाबतचे निवेदन nashik जिल्हा परिषदेच्या उपअधिकारी वर्षा पडोळ यांना दिले आहे. या आंदोलनात निलेश भास्करराव भावसर त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी गोरख निंबा महाले, चंद्रकांत अशोक महाले, सतीश काशीनाथ खिल्लारी हे करीत आहे. या उपोषणावर जिल्हा परिषदेचे अधिकारी काय भूमिका घेतात हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे.
पणे चालवलेला फालतूपणा याच्या विरोधात आमरण बेमुदत आंदोलन. आंदोलन यशस्वी होणारच. 11 बेकायदेशीर नावे हटवल्याशिवाय उपोषण माघार नाही. 1/2/2021ला मासिक सभेच्या अनुषंगाने ग्रामपंचायत वाडोली यांनी 11 नावे बेकायदेशीररित्या पुरावे नसताना घेतलेली आहे. 24/11/2021च्या CO मॅडमच्या आदेशावर अद्यापर्यंत कारवाई नाही. माझं तिसरं आमरण उपोषण हे याच्यासाठीच आहे की CO मॅडमचा जो आदेश आहे 24/11/21चा, त्याच्यावर अंमलबजावणी करा व हा विषय संपवा, मला न्याय द्या, ही माझी कळकळीची अपेक्षा आहे. मला प्रशासनाला वेठीस धरून आनंद होत नाही आहे, परंतु काही गोष्टी प्रशासनाने फक्त कागदावरच ठेवलेल्या आहे. मला फक्त कागदांवरच फिरवलेलं असल्यामुळं मला न्यायालयास्तव आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागत आहे. धन्यवाद.
Lokshastranews साठी दिशा कडणार, nashik.